नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कलाविश्वाशी संबंधित अनेक अभिनेत्री अशा होत्या ज्यांनी आपल्या करिअरच्या शिखराला स्पर्श केला आणि जगभरात आपली ओळख निर्माण केली. पण नंतर त्यांची अशी अवस्था झाली की कोणी कल्पनाही करू शकत नव्हते आणि शेवटी त्यांना वेदनादायक मृत्यूला सामोरे जावे लागले. आज आम्ही अशा 5 अभिनेत्रींची सत्यकथा आपणास सांगणार आहोत. मीना कुमारी यांचे आयुष्यही एखाद्या शोकांतिकेपेक्षा कमी नव्हते. त्यांनी आयुष्यात अनेक संकटांचा सामना केला. पाकिजा, मेरे अपने, बैजू बावरा आणि दिल अपने प्रीत पराई यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांचा अप्रतिम अभिनय पाहायला मिळतो. एक काळ असा होता की लोक त्यांच्या एका झलकसाठी आतुर असायचे, पण यशस्वी करिअर असूनही त्यांचे वैयक्तिक आयुष्य त्यांना कधीच सुख देऊ शकले नाही. मीना कुमारी यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक कमाल अमरोही यांच्याशी लग्न केले. जरी माहीत होते की ते आधीच विवाहित होते आणि त्यांना 3 मुले होती, पण हे नाते फार काळ टिकले नाही आणि 1964 मध्ये दोघे वेगळे झाले. लग्न तुटल्यानंतर त्या नैराश्यात गेल्या आणि दारू पिण्यास सुरुवात केली. दारूच्या व्यसनामुळे त्यांना लिव्हर सिरोसिस हा आजार झाला आणि 1972 मध्ये वयाच्या 39व्या वर्षी आजारपणामुळे त्यांचा मृत्यू झाला. दिव्या भारती यांचे नाव 90च्या दशकात प्रसिद्ध अभिनेत्रींच्या यादीत होते. त्या काळातील सर्व अभिनेत्रींना मागे टाकत होत्या आणि अवघ्या 19व्या वर्षी त्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत होत्या. त्यांच्या चाहत्यांना त्यांच्या चित्रपटांची आतुरता असायची, पण कोणाला माहीत होते की वयाच्या 19व्या वर्षीच त्या या जगाला निरोप देतील. 5 एप्रिल 1993 रोजी मुंबईतील त्यांच्या अपार्टमेंटच्या बाल्कनीतून पडून त्यांचा मृत्यू झाला. काही जण याला अपघात मानतात, तर काहींच्या मते ही हत्या आहे. अचला सचदेव यांचे नाव 40-50च्या दशकात प्रसिद्ध अभिनेत्रींच्या यादीत होते. त्यांच्या अभिनयाचे लोक दिवाने होते. वक्त चित्रपटातून रातोरात स्टार झालेल्या अचला सचदेव यांनी दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये काजोलच्या आजीची भूमिकेतही पाहिले आहे. माध्यमांच्या माहितीनुसार अचला सचदेव यांना त्यांच्या कुटुंबाने वृद्धापकाळात एकटे सोडले होते. 2002 मध्ये त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांचे दुःखद दिवस सुरू झाले. त्यानंतर त्या एकट्या पडल्या आणि त्यांनी शेवटचे दिवस अत्यंत गरिबीत गेले. अखेरीस 2012 मध्ये पुण्यातील एका रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. परवीन बॉबी या त्यांच्या काळातील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्री होत्या. त्यांच्या ग्लॅमरसपासून ते अभिनयापर्यंत सर्वांचे ते चाहते होते. त्यांचे वैयक्तिक आयुष्य नेहमीच चर्चेत राहिले, पण चित्रपटसृष्टीतील त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण होते. माध्यमांच्या माहितीनुसार 1983 मध्ये त्या अचानक कोणालाही न सांगता चित्रपटसृष्टीमधून गायब झाल्या आणि 1989 मध्ये परतल्या. पण तेव्हा त्या परतल्या तेव्हा त्या पूर्णपणे बदलल्या होत्या आणि ओळखणंही कठीण झाले होते. तिच्या वाढत्या वजनाव्यतिरिक्त तिला पॅरेनॉइड नावाच्या मानसिक आजाराने ग्रासले असल्याची अफवा पसरली होती आणि 22 जानेवारी 2005 रोजी जुहू येथील रिव्हेरिया अपार्टमेंटमधील तिच्या घरात ती मृतावस्थेत आढळली. 3 दिवसापर्यंत शेजाऱ्यांना अभिनेत्रीची कोणतीही हालचाल दिसली नाही, तेव्हा त्यांनी पोलिसांना कळवले. silkSmita यांनी दक्षिण चित्रपटसृष्टीत आपली खास ओळख निर्माण केली. त्यांचे खरे नाव विजयालक्ष्मी वदलपती होते. दक्षिणेत धूम मचवणारी ही बोल्ड अभिनेत्री खूपच बिनधास्त होती. 80 आणि 90च्या दशकाच्या सुरुवातीला त्या अनेक दिग्दर्शक आणि निर्मात्यांच्या आवडत्या अभिनेत्री होत्या. पण आर्थिक अडचणी आणि अनेक अयशस्वी नात्यांमुळे नैराश्याने ग्रस्त असलेल्या या अभिनेत्रीने 1996 मध्ये वयाच्या 35व्या वर्षी आत्महत्या केली. सिल्क स्मिता यांनी मृत्यूपूर्वी एक पत्र लिहिले, ज्यामध्ये त्यांनी आपल्या दुःखद आयुष्याची कहाणी शेअर केली होती, जी आजही सोशल मीडियावर व्हायरल आहे. तर मित्रांनो, या अभिनेत्रींपैकी तुमची आवडती अभिनेत्री कोणती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.